मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार. एकवीस ऑगस्ट ची मोठी खुशखबर, बहात्तर लाख पेन्शनरची पेन्शन वाढ, मुख्यमंत्र्यांनी केल्या मागण्या मंजूर, पेन्शन धारक झाले खुश. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शनरच्या संदर्भात मोठी बातमी. काय आहे मोठी बातमी? चला तर जाणून घेऊया पेन्शनरच्या संदर्भातील मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पाहू ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया बातमी. महाराष्ट्र राज्यातील बहात्तर लाख पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारने मोठी न्यूज पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्य करून epfo अंतर्गत काम करणाऱ्या eps पेन्शनधारकांसाठी महत्वाची आताच्या घडीची सर्वात महत्वाची बातमी स्पष्ट करणार आहोत. आताच्या घडीचे मुख्यमंत्र्यांनी पेन्शनरचा महत्वाच्या खालील मागण्या पूर्ण केल्या आहेत. कोणत्या मागण्या पूर्ण केल्या आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहूया. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या पेन्शनधारकांसाठी पेन्शन मिळवणारे निवृत्ती वेतनधारकांसाठी जर eps पेन्शन तुम्ही घेत असाल तर किंवा कोणतेही पेन्शन जर तुम्ही घेत असाल तर सरकारी पेन्शन घेत असाल तर बहात्तर लाख पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला, पेन्शनधारकांची बऱ्याच दिवसापासून मूलभूत पेन्शन वाढ करण्याची मागणी सरकारकडे करत होती आणि निवेदन सुद्धा सादर केली. मागणी क्रमांक एक पाहू, पेन्शन वाढीची मागणी.
पेन्शनधारकाला जगण्यासाठी म्हणजेच जीवन जगण्यासाठी पेन्शन अपुरी पडत होती. त्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची सरकारकडे मूलभूत सरकारकडे सादर केली होती. या मागण्याच्या संदर्भात एक परिपत्रक सुद्धा सरकारला सादर केले होते पेन्शनधारकांनी. त्याचबरोबर दोन हजार एकवीस पासून ही मागणी पेन्शनधारकांनी नेहमी सरकार पुढे ठेवली आणि वारंवार पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. पेन्शन वाढवण्याच्या संदर्भात अनेक मोर्चे आणि आंदोलने सुद्धा झाली. सरकार ही मागणी मान्य करत नव्हते. त्याचे मुख्य कारण म्हणजे सरकारी तिजोरीत फंड शिल्लक नव्हता. परंतु आता केंद्र सरकारने कालच एक लाख वीस हजार कोटी रुपयाचा विनिमय फंड पेन्शनरसाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे आता पेन्शन वाढीचा प्रश्न सर्वात मोठा असणारा प्रश्न पेन्शन वाढ देण्यासाठी उपयुक्त ठरला आहे. यातून मुख्यमंत्र्यांनी पहिला निर्णय घेतला की पेन्शनधारकांचे पेन्शन वाढ मान्य केली आणि पूर्ण केली. त्याचबरोबर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पेन्शनधारकांच्या मागण्या आता सरकारने पूर्ण केल्या आहेत. या संदर्भात शासनाचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारी पेन्शनधारकांच्या पेन्शनधारक व राज्य सरकारी पेन्शनधारक या दोघांच्या ही पेन्शनधारकांना पाच मागण्या सरकारने मंजूर केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र काढून ते पत्र उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे हे पत्र आता दिले आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या काळात पेन्शनधारकाची अजिबात वाढ झाली नव्हती. आता पेन्शनर्सला पेन्शन वाढवण्याची पहिली मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण केली आहे. आता दुसरी मागणी अशी आहे की पेन्शनधारकांना त्यांची मुले सांभाळत नसेल तर सरकारने यासाठी एक कायदा केला आहे. सरकारच्या माध्यमातून पेन्शनधारकांसाठी एक वेगळा कायदा, पेन्शनधारकांसाठी खुश करणारा आनंदाचा कायदा त्या ठिकाणी सरकारने केला आहे. चला तर पाहूया बाबतीत माहिती. पेन्शनधारकाचा मुलगा जर वृद्ध वयामध्ये पेन्शनधारकांना सांभाळत नसेल तर पेन्शनधारकांसाठी नवा कायदा केला आहे. पेन्शनधारकांच्या वयामध्ये मुलांच्या नावावर संपत्ती केली असेल, म्हणजे एखाद्या पेन्शनधारकाने कमी वयामध्ये आपल्या मुलांच्या नावावर संपत्ती केली असेल आणि गोड गोड बोलून ज्यावेळी तुमचा मुलगा वृद्ध पेन्शनधारकांना घरातून बाहेर काढतो आणि त्यासाठी सरकारने एक कायदा केला आहे. याबाबत तुम्ही सरकारला एक अर्ज सादर करणे. हा अर्ज तलाठी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय यामध्ये कडे अर्ज सादर करायचा किंवा सबमिट करायचा आहे. कार्यालयात जाऊ शकता आणि अर्ज देऊ शकता. हा अर्ज केल्यानंतर तीस दिवसाच्या आत तुमच्या मुलाच्या नावावर जी संपत्ती मालमत्ता केली आहे ती जमीन आपोआप आपल्या नावावर काढून घेऊन वृद्ध पेन्शनधारकांच्या नावावर सरकार करणार आहे. यासाठी पेन्शनरसाठी पेन्शनधारकांसाठी असलेला हा कायदा महत्त्वाचा आहे. जर मुले सांभाळत नसेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा होऊ शकते. ही मागणी सरकारकडून मान्य करण्यात आली. त्यानंतर पेन्शनधारकांची तिसरी मागणी होती, सर्व पेन्शनधारकांना म्हणजेच साठ वर्षापासून तर सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत सर्व पेन्शनधारकांना सरसकट तीन हजार रुपयाची पेन्शन वाढ करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मागणी सुद्धा पूर्ण केली आहे. या मागणीस मान्य मान्यता देऊन मंजुरात देऊन शासन निर्णय निर्गमित केला आहे. पात्र पेन्शनधारक यासाठी कोणते आहे तर ते महत्त्वाचे जाणून घ्या. स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकाने आनंदाची बातमी आहे पेन्शनधारकांसाठी आहे. ज्या पेन्शनधारकाचे वय साठ वर्षापासून शंभर वर्षापर्यंत आहे या पेन्शनधारकांना वेगवेगळ्या मागण्या मान्य केल्या आहेत. स्टेट बँकेमार्फत पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण मागणी मान्य केली. तुम्ही स्टेट बँक मार्फत पेन्शन घेत असाल तर तुम्हाला ही वाढ मिळणार आहे. क्रमांक चार, साठ वर्षावरील सर्व पेन्शनधारकांना आता नेहमी आजारग्रस्त असतात, अनेक आजाराच्या व्याधीने त्रस्त असतात आणि आजारपण काळात पेन्शन ची गरज असते, पैशाची गरज असते, कम पेन्शन कमी पडते आणि आपण जर या काळात पैशाची पेन्शनधारकांना कमतरता असेल त्यामुळे ते दवाखान्यात जाऊ शकत नाही. शासनामार्फत याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. पेन्शनधारकांना आता एक रुपया सुद्धा दवाखान्यात खर्च करण्याची गरज पडणार नाही. साठ वर्षाच्या वरील सर्व पेन्शनधारकांना दवाखान्याचा खर्च आता सरकार करणार आहे आणि दवाखान्याचा खर्च एक लाख रुपयापासून पाच लाख रुपयापर्यंत पेन्शन सरकार पेन्शनधारकांना खर्च करणार आहे. पेन्शनधारकांनी यासाठी लाभ मंजूर केला आहे. मोफत खर्च दिला जाणार आहे. तुम्ही दवाखान्याचा मोफत खर्च हवा असेल किंवा पाहिजे असेल तर तुम्हाला बीपी शुगर असेल तर पेन्शनधारकांच्या गोळ्या खरेदी कराव्या लागतात, त्या गोळ्याचा खर्चही सुद्धा आता शासन करणार आहे. किंवा हिवताप किंवा जुनाट रोग किंवा टायफॉइड यासारखे रोग असेल तर त्यावरचा खर्च जर तर सरकार तो सर्व खर्च आता देणार आहे आणि मोफत देणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचे आहे की भारत आयुष्यमान कार्ड भारत सरकारने सुरू केले असून भारत सरकारचे हे आयुष्यमान भारत कार्ड पेन्शन धारकाला काढावे लागणार. आयुष्यमान पेन्शन धारक कार्डावर पेन्शन धारकांच्या पासष्ट वर्षावरील सर्व वयोगटातील पेन्शन धारकांना ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच लाख रुपयापर्यंत दवाखान्याचा खर्च मोफत केला जाणार आहे. मोफत खर्च प्राप्तीसाठी पेन्शन धारकाला एक कार्ड काढावे लागणार आहे. जर तुम्ही पेन्शन धारक असेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे कार्ड काढावयाचे, हे कार्ड काढण्यासाठी पेन्शन धारकांना आधार कार्ड पाहिजे आणि त्या आधार कार्डाच्या आधारे आयुष्यमान कार्ड काढता येते. आणि पेन्शन धारक State Bank of India, Maharashtra Bank किंवा बँक ऑफ इंडिया किंवा पोस्ट ऑफिस या चार बँकापैकी पेन्शन धारकांजवळ एका बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. कारण दवाखान्याचा खर्च पाच लाख रुपये चार बँकामध्येच देण्यात येणार आहे, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या बँक आहे. आणि विशेष म्हणजे सरकारने स्पष्टपणे पेन्शन धारकांना समजावूनही सांगितले आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्ट केले की आता तुम्हाला पेन्शन ची गरज आहे किंवा तर पेन्शन तुम्हाला सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पेन्शन धारकांना वाढ देण्यात येणार आहे. म्हणजे ही पेन्शन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. वयोगटानुसार वेगवेगळ्या प्रकारची पेन्शन, प्रत्येक वयोगटानुसार पेन्शन वेगवेगळी आहे. यामध्ये साठ वर्षावरील मागे वर्ष पूर्ण आहेत त्यासाठी एक वेगळी पेन्शन आहे. पासष्ट वर्षे वयावरील एक वेगळी पेन्शन आहे, वाढ मंजूर केली. तर सत्तर वर्षे वया गटावरील पेन्शन धारकांची वेगळी मान्य वाढ मंजूर केली. त्यानंतर ऐंशी वर्षावरील वयोगटावरील पेन्शन धारकांची वाढ वेगळी केली आहे. याचा अर्थ पेन्शन धारकांकडून पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. पेन्शनमध्ये कशी वाढ करण्यात आली तर ते पाहूया. सरकारने पेन्शन धारकामध्ये किती पेन्शन वाढ मंजूर केली ते बघूया. पासष्ट वर्षावरील जे पेन्शन धारक आहेत त्यांची पेन्शन या ठिकाणी तीन टक्क्याने वाढवण्याचा निर्णय घेतला. सत्तर टक्क्यावर सत्तर वर्षाच्या वयावरील पेन्शनधारकांना पेन्शनची वाढ आता पाच टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे. पंच्याहत्तर वर्षावरील वयोगटातील पेन्शनधारकांना पेन्शन वाढ सात टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे वयोगटातील पेन्शनधारकांना पेन्शन वाढ आता दहा टक्के वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. करिता ईपीएस पेन्शनधारकांच्या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण असल्यामुळे आपण व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.